Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त अशी रेसिपी घेऊन आले आहे, उडीद वडे. तर वेळ न घालवता मस्त उडदाची डाळ आणि तांदूळ मिक्स उडीद वडे जाळीदार बनवायचे आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी उडीद डाळ आहे. ही डाळ मी पाकडून निवडून घेतलेली आहे. आपण एका बाउलमध्ये घालूया. एक वाटीसाठी पाऊण वाटी म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी पाव वाटी तांदूळ. पाहू शकता, अर्ध्यापेक्षाही कमी तांदूळ आहे. हे दोन्ही सारण आपल्याला एकत्र करायचं आहे आणि दोन पाण्याने प्रथम मी स्वच्छ धुवून घेते. दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. उडीद डाळीत आपल्याला फुफुटा जास्त असतो मार्केटमध्ये, दुकानात, त्यामुळे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ आपल्याला कोणतेही यूज करायचे आहेत, पण ते तांदूळ जाडसर पाहिजे, जुने पाहिजे, ते तांदूळ घालायचे आहेत. अशा प्रकारे हे सारण आपल्याला कंप्लीट 5 तास भिजू घालायचे आहेत. हे डाळ आणि तांदूळ मी 5 तास भिजू घालणार आहे. 4 ते 5 तास झालेले आहेत आपल्या उडीद डाळीला. पाहू शकता, अशा कंडिशनमध्ये आहे. आता मी हे स्वच्छ पाण्याने धुवून घेते. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अगदी बारीक करायचं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी कमी टाकायचं आहे, फक्त अर्धा कप. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात मी तांदूळ आणि डाळ अगदी बारीक करून घेणार आहे. आता मी बारीक करून घेते. मस्त अशी बारीक पेस्ट केलेली आहे, खूप बारीक केलेली आहे. अतिशय कमी पाण्यात, म्हणजे अर्धा कपापेक्षाही कमी पाणी यूज केलेलं आहे. आता हे पूर्ण सारण एका प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे सॉफ्ट पीठ मी दळून घेतलेलं आहे. आता हे पूर्ण पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. एकाच साईडनं मस्त फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हलकंसं पीठ होईल आणि मस्त जाळीदार आपले वडे होतील. 5 ते 7 मिनटं, जेणेकरून जाळीदार मस्त आपले वडे होतील. मस्त असं पीठ आता मी फेटून घेतलेलं आहे. एक छोटासा कांदा घालणार आहे, हिरव्या मिरच्या 2-3 घालणार आहे, कोथिंबीर घालणार आहे आणि हे लसण बारीक पेस्ट करणार आहे. लसण बारीक करणार आहे. लसण पेस्ट, चवीपुरते मीठ घालायचे आहे. पूर्ण सामान आता एकत्र करायचं आहे. मस्त असं एकत्र केलेलं आहे. असा चमचा घ्यायचा आहे, थोडंसं असं सारण घ्यायचं आहे. आपल्याला जेवढा वडा करायचा आहे तेवढा सारण घेऊन शकता तुम्ही. आणि मस्त असं आतमध्ये होल करायचं आहे. पाहू शकता, आता आपल्याला तेलात सोडायचं आहे. अशा प्रकारचे वडे करत आहे आता मी मेंदू वडे.
कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे. आता आपण एक एक करून वडा सोडूया. अशा प्रकारे असं प्रेस करायचा आहे आणि वडा सोडायचा आहे. एक दाखवते. अशा प्रकारे सोडायचा आहे अगदी अद्दर. आणखीन एक अशा प्रकारे सोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले वडे टाकून झालेले आहेत. प्रकारे आपले वडे टाकून झालेले आहेत. मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवलेले आहे वडे. आता आपल्याला साईड पलटून घ्यायचे आहे. पहा, मस्त असा कलर येत आहे आणि ही पूर्ण प्रोसेस आपल्या लो गॅसवर करून घ्यायची आहे. मी आता पूर्ण वडे पलटी करून घेतलेले आहेत. एके वेळेस मी 5 वडे घातले आहेत. तुमच्याकडे जसं कढई असेल किंवा जशी तुमची पसरट वस्तू असेल त्यानुसार तुम्ही वडे घालू शकता. पाहू शकता किती मस्त कलर येत आहे आपल्या वड्याला, कारण आपण वड्यामध्ये तांदूळ घातलेले आहे त्यामुळे मस्त असा कलर येणार आहे आणि जाळीदार आपले वडे होणार आहेत. हे पूर्ण वडे आपल्याला ब्राऊन कलरचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत आणि लो गॅसवर तळायचे, जेणेकरून आतून बाहेरून पूर्ण सारण आपलं तळलं जाईल. मस्त असा खमंग वास येत आहे. खूप छान कलर आलेला आहे. आता मी काढून घेते. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. असा कलर आल्यानंतरच लो गॅसवर आपल्याला वडे काढून घ्यायचे आहेत. आता एक एक करून मी वडे पूर्ण काढून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण वडे काढून घेते. तेल गरम आहे, त्याच प्रोसेसनं आता दुसऱ्या स्टेपचे मी वडे घालत आहे. प्रोसेसनं मी दुसरी स्टेप ही केलेली आहे. 2 मिनटं झाले आहेत, वडे खाली वर करून घ्यायचे आहेत आपल्याला. मस्त असे लो गॅसवर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. आता मी वडे काढून घेते. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण वडे तळून घेते. पाहू शकता अशा प्रकारे उडदाचे आणि तांदळाचे वडे आपले मस्त तयार झालेले आहेत. खूप जाळीदार आणि खुसखुशीत झालेले आहेत. पाहू शकता किती मस्त झालेलं आहे, किती परफेक्ट झालेलं आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्हाला प्रत्येकाला आवडणारी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. हे वडे तुम्ही सांबारसोबत खाऊ शकता, दहीसोबत खाऊ शकता किंवा अगदी चहासोबत टाइमपासही करू शकता. तर चला मग हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका.